सध्याच्या काळात मानवी अवस्था आणि कृतीबाबत कानी पडणाऱ्या अनेकविध घटना मन सुन्न करून टाकतात. मात्र राजापूर शहरात घडलेल्या एका घटनेनं डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय. प्राण्यांच्या मध्ये देखील दया ओतप्रोत भरलेली असते याचं दर्शन आज घडलं. अर्जुना नदीच्या पात्रालगत असणाऱ्या मातीच्या ढिगाऱ्यावरून नदीपात्रात पडून एक गाय वाहून जात होती. ही गोष्ट तेथेच चरत असलेल्या तीन म्हशींच्या लक्षात आली आणि त्यांनी थेट नदीत उतरत या वाहून जाणाऱ्या गायीला काठावर आणून तिचे प्राण वाचवले. हा सगळा घटनाक्रम राजापूर नगर परिषदेचे आरोग्य विभागातील कर्मचारी संदेश जाधव यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलाय. दहा जुलै रोजी शहरातील गुरुवारचा आठवडा बाजार आटोपल्यानंतर त्या ठिकाणी जमा झालेला कचरा गोळा करण्याचं काम शुक्रवारी सकाळी राजापूर नगर परिषदेचे सफाई कर्मचारी करत होते. त्या ठिकाणी राजापूर नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी संदेश जाधवही उपस्थित होते. साधारण सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास बाजार भरणाऱ्या राजापूर बंदर धक्क्यावर स्वच्छतेचं काम सुरू होतं. त्यावेळेलाच एक गाय अचानक मातीच्या ढिगाऱ्यावरून पडून नदीपात्रात पडली. अर्जुना नदीचा प्रवाह जोरदार असल्यानं ती गाय वाहून जाऊ लागली. त्याचवेळी तेथेच असणाऱ्या तीन म्हशी लागलीच पाण्यात उतरल्या आणि त्यांनी त्या बुडणाऱ्या गायीला तीनही बाजूने आधार देत पलीकडच्या काठावर आणलं. गाय पलीकडे नदीपात्राच्या बाहेर आल्यानंतर गायीनं मागे वळून अतिशय कृतज्ञतापूर्वक त्या तीनही म्हशींकडे एक कटाक्ष टाकला आणि ती नदीपात्राबाहेर गेली. त्यानंतर या तीनही म्हशी देखील नदीपात्राबाहेर आल्या. या सर्व थराराचं चित्रीकरण नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी जाधव यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात चित्रित केलं. त्या तीन म्हशींनी एका गायीला वाचवलेला जीव राजापुरात सध्या चर्चेचा विषय ठरलाय. सध्याच्या मोबाईलच्या युगात अपघाताचे फक्त मोबाईलमध्ये चित्रीकरण करणाऱ्या आणि सेल्फी घेणाऱ्या माणसांसाठी मुक्या जनावरांनी दिलेला हा एक धडाच असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.